हॅलो एव्हरीवन, मी वंदना विजयकुमार Rane, एक सर्टिफायडेड फायनान्शियल ॲडवायझर. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला काही आर्थिक नियम समजावून सांगणार आहे, जे जाणून घेणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. तसेच Tata AIAचा Param Rakshak plan याविषयी मी आपल्याला थोडीशी माहिती देणार आहे. तर माझ्या व्हिडिओजमध्ये मी आपल्याला नेहमी आर्थिक नियोजनाचे सल्ले देत असते. मी आपल्याला नेहमी हे सांगण्याचा प्रयत्न करत असते की आपल्या इन्कम सोर्सेसनुसार, आपल्या पगारानुसार दर महिन्याला आपल्या खर्चाची यादी करणं हे खूप महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये आपले आवश्यक खर्च, आपण किती टक्के आपल्या बचतीवर व गुंतवणुकीवर खर्च करतो, आपण आपल्या इच्छेनुसार दर महिन्याला किती पैसे खर्च करतो, ह्याचं एक व्यवस्थित यादी करणं खूप गरजेचं आहे, ज्यामुळे आपल्याला आर्थिक अडीअडचणींना सामोरे जावे लागणार नाही. तसंच मी आपल्याला नेहमी हे सांगत असते की आपल्याकडे काही इमर्जन्सी फंड हा असायला हवा आहे, ज्यामुळे जर आपला कधी जॉब लॉस झाला, कधी बिझनेसमध्ये लॉसेस झाले, कधी आपल्याला काही मेडिकल इमर्जन्सी घरच्यांमुळे किंवा आपल्यामुळे जर आपण कामावर जाऊ शकलो नाही, आपण घरीच बसून आहोत, तर अशा वेळी आपल्याला ही बचत कामी येईल. व अशी बचत आपण अशा ठिकाणी ठेवायला हवी, जसे की बँकेचे खाते किंवा अशा ठिकाणी जिथे आपल्याला जास्त प्रोसेसिंगला वेळ लागणार नाही व लवकरात लवकर काही तासांमध्ये आपली जमा केलेली रक्कम ही आपल्याला आपल्या इमर्जन्सीच्या वेळी कामात येईल, आपल्याला ती मिळेल. तसेच मी आपल्याला नेहमी असे सांगत असते की जे लोक लोन्स घेतात, तर त्यांनी आपल्या पगाराच्या 30 ते 40% एवढ्या अमाऊंटचा EMI देता येईल एवढ्यापर्यंतच आपण कर्ज घ्यायला हवे शक्यतो. आणि जर आपण जास्तीचे कर्ज काढलेले आहेत, ज्याचे रेट ऑफ इंटरेस्ट जास्त आहेत, तर अशा वेळी ह्या गोष्टी आपण लवकरात लवकर फेडण्याचा प्रयत्न करायला हवा, ज्यामुळे आपल्याला आर्थिक अडीअडचणींना सामोरे जावे लागणार नाही. तर मी आपल्याला नेहमी हे पण सांगत असते की आपण शक्यतो टर्म इन्शुरन्स घ्यायला हवे. घरातला जो कर्ता व्यक्ती आहे, जो इन्कम कमवणारा आहे, तर त्याच्यासोबत जर काही घडले, अपघाती निधन झाले, तर अशा वेळी घरच्यांना आर्थिक अडीअडचणींना सामोरे जाऊ लागू नये ह्यासाठी शक्यतो टर्म इन्शुरन्ससारख्या गोष्टी, असे इन्शुरन्स आपण घ्यावेत.
त्यानंतर घरातल्या प्रत्येकाचं ॲटलिस्ट हेल्थ इन्शुरन्स घेणं खूप गरजेचं आहे. आजच्या काळामध्ये मेडिकल सर्व्हिसेस या खूप महाग झालेल्या आहेत व ह्यामुळे आपण खूप मोठ्या आर्थिक अडीअडचणींमध्ये येऊ शकतो. त्यामुळे शक्यतो प्रत्येक सदस्याचं, घरातल्या प्रत्येक सदस्याचं हेल्थ इन्शुरन्स काढणं हे आजच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे. तसेच मी आपल्याला नेहमी हे पण सांगत असते की स्वतःवर गुंतवणूक करायला शिका. बऱ्याचदा आपण एखादा बिझनेस करतोय तर त्याला आपण गरजेपेक्षा खूप वेळ देतो व त्या पद्धतीने त्यामध्ये आपल्याला इन्कम मिळत नाही. कधी कधी आपण जे काही ज्ञान आधी घेतलेलं आहे त्यामध्ये आपण डेव्हलपमेंट करायचा विचार करत नाही. एखादा आपण जॉब करतोय तर त्या जॉबला आपण बरेच काळ स्टिक असतो, त्यातून नवीन काही शिकण्यासारखं नसतं, पण आपण रोज 9 to 5 एक आपल्याला सवय लागल्याप्रमाणे आपण तिथे जातो आणि पुढे काही ज्ञान घेण्याचा प्रयत्न करत नाही. आणि मार्केटमध्ये आज प्रायव्हेट असो, गव्हर्मेंट जॉब असो, फार लवकर याच्यामध्ये इन्क्रिमेंट्स होत नाहीत. कित्येक लोकांच्या मी अशा तक्रारी ऐकते प्रायव्हेटवाल्यांच्या की आम्ही बरेच दिवस जॉब करत आहोत व दर वर्षाला पगाराच्या 1000, 2000 या पद्धतीने त्यांची वाढ होत असते. बऱ्याच वेळा अशा गोष्टी जॉब म्हणा, बिझनेस म्हणा करत असताना बरीच लोकं ह्या गोष्टींना प्राधान्य देतात आणि घरातले सण, समारंभ, आपले मुलं, आपलं कुटुंब ह्याकडे खूप त्यांचं दुर्लक्ष होतं. शक्यतो मी आपल्याला असं सजेस्ट करेल की आपण आपलं वय न बघता किंवा ज्या काही आपल्या गोष्टी असतील ह्यातनं स्वतःला वेळ देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपलं कॉन्फिडन्स, आपला आत्मविश्वास व येणारा जर कधी आपल्यावर जॉब लॉससारख्या गोष्टी आल्या तर आपल्याला स्वतःबद्दल इतकं आत्मविश्वास गेल्यासारखं वाटणार नाही. तर अशा गोष्टींकडे मी म्हणेल की आपण आपल्या ज्ञानावर भर द्या, ह्या गोष्टी शिकण्यासाठी आपण नेहमी वेळ द्या. तसेच मी आपल्याला टाटा AIAचा एक खूप चांगला प्लॅन आहे जो प्रत्येकाने घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे, जो एक परमरक्षक ह्या नावाने आहे, जो एक मार्केट लिंक्ड प्लॅन आहे, मार्केट लिंक्ड रिटर्न देणारा प्लॅन आहे. जो प्लॅन आपल्याला आपण जी काही गुंतवणूक करतोय ती गुंतवणूक बाजारातल्या परताव्याशी जोडलेली असते, त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये रिटर्न्स चांगले मिळण्याचं चान्सेस जास्त असतात. तसेच ह्यामध्ये टाटा AIAचा व्हायटॅलिटी प्रोग्रॅम हे देखील आपल्याला मिळतात.
ज्यामध्ये आपल्याला प्रीमियम्समध्ये सूट मिळू शकते किंवा आपल्या आरोग्याशी रिलेटेड ज्या गोष्टी असतात, व्यायाम म्हणा, हेल्थ चेकअप्स म्हणा, यामध्ये जर काही डिस्काउंट्स असतील तर हे आपल्याला मिळतील किंवा रिवॉर्ड्स काही मिळतील, ज्यामध्ये आपण ह्या गोष्टी फ्रीली करू शकू. त्यानंतर हा प्लॅन होल लाईफ कवर देणारा आहे, ज्यामध्ये आपण आपल्या वयाच्या 100वीपर्यंतसुद्धा यामध्ये कवर घेऊ शकतो, ज्यामुळे आपल्या कुटुंबाला एक फायनान्शियल स्टॅबिलिटी मिळते आणि वेल्थ क्रिएशनसाठी सुद्धा एक चांगली संधी मिळते. जसं की मी आपल्याला सांगितलं की हा एक मार्केट लिंक्ड प्लॅन आहे, त्यामुळे आपली एक चांगली वेल्थ क्रिएशनसाठी संधी मिळते आपल्याला. तसेच हा जो प्लॅन आहे त्यामध्ये वेगवेगळे रायडर्स आहेत, ज्यामुळे आपल्याला उत्तम चांगल्या पद्धतीचे रिटर्न मिळतात. आपल्या मूळ रकमे व्यतिरिक्तसुद्धा ह्या रायडर्समुळे आपल्याला, आपल्या कुटुंबाला व्यवस्थित संरक्षण मिळते. तर मी आपल्याला सजेस्ट करेल की प्रत्येकाने आपल्या एका सेविंग प्लॅनला सुद्धा परमरक्षक असे जर प्लॅन्स आपण जर घेतले तर आपल्याला फायदेशीर ठरतील. व ह्याविषयी जर आपल्याला आणखी डिटेलमध्ये काही माहिती हवी असल्यास तर आपण मला माझ्या नंबरवर कॉल करून विचारू शकता. आपल्या वयानुसार, आपल्या जेंडरनुसार, आपल्या इन्कम सोर्सेसनुसार, तसेच आपली जी काही हेल्थ कंडिशन असेल ह्यानुसार आपल्याला कोणते प्लॅन चांगले उपयोगी ठरतील याविषयी मी आपल्याला मार्गदर्शन करू शकते. आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. Thank you so much.